नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये सायलीने अर्जुनला गाणं सांगितलेलं असतं, पण मात्र अर्जुन ते गाणं ओळखू शकलेला नसतो, कारण अर्जुनला त्या गाण्याचे अर्थच समजलेले नसतात. तर मग आता सायली अर्जुनवरती चिडते आणि अर्जुनला म्हणत असते, मला ना तुमच्याशी बोलायचंच नाही आहे, त्याच्यामुळे मला आता झोपू द्या, तुम्ही ना पूर्णपणे नापास झालेले आहात. आणि सायली आता तशीच लगेच रागारागामध्ये झोपी जाते. तर मग आता सायली झोपते आणि आता स्वतःशीच विचार करत म्हणते, एवढी सुंदर गाणीसुद्धा यांना सांगू नाही शकली की माझं त्यांच्यावरती किती प्रेम आहे. आता मी हे आणखीन सोपं करून कसं सांगू? मला असं वाटलं होतं की ही गाणी तरी माझ्या मनामध्ये काय आहे हे अर्जुन सरांना सांगतील, ते सुद्धा नाही घडलं. आता मी माझ्या मनामध्ये नेमकं काय आहे हे यांना कसं सांगू? आणि मेन म्हणजे यांना सांगण्याचा माझा धीर का नाही होत आहे? यांच्या मनामध्ये आधी काय आहे हे मला का जाणून घ्यावंसं वाटतंय? इकडे अर्जुन तर गाण्याचा अर्थ समजून घेण्याचा प्रयत्नच करत असतो, पण मात्र तरीसुद्धा आता अर्जुनला ते कोढं अजूनपर्यंत उलगडलेलं नसतं. अर्जुनला काही समजत नसतं, त्याच्यामुळे अर्जुनच्या डोक्यामध्ये तेवढ्यात एक आयडिया येते आणि अर्जुन लगेच रूममधनं तिकडनं निघून जातो. त्यानंतर आता इकडे दुसरीकडे प्रतिमा खूपच घाबरून गेलेली असते आणि रविराज तिला घरी घेऊन येतो. सुमन, प्रिया, नागराज सगळेच तिथे असतात. तर मग त्याच्यानंतर प्रतिमाला शांत केलं जातं आणि आता सुमन विचारते, वहिनी एवढ्या पॅनिक का झाल्यात, पण एवढा आगी पलीकडे त्यांना काय दिसलं? याच्यावरती आता रविराज म्हणू लागतो, सुमन तेच तर कळत नाहीये ना, गाडीमध्ये सुद्धा काहीही बोलली नाही, नशीब आता श्वास तरी घेता येतोय. त्याच्यानंतर प्रिया आता प्रतिमाला म्हणू लागते, अगं आई काय झालंय, तू कोणाला बघितलंस का म्हणून तुला एवढं टेन्शन आलंय का? तुला असं टेन्शनमध्ये बघितलं ना आई मला खूप टेन्शन येतं. मग त्याच्यानंतर रविराज आता प्रियाला प्रतिमाच्या बाजूने उठून देतो आणि स्वतः तिथे जाऊन बसत इकडे आता प्रतिमाला विचारतो, काय झालं प्रतिमा, मला तू नीट सांग, तू आधी शांत हो. मग प्रतिमा आता लगेच आठवण्याचा प्रयत्न करू लागते आणि तिला आता महिपत आठवू लागतो. प्रतिमाला घडलेला प्रकार आठवतो आणि प्रतिमा आता रविराजला सांगू लागते, तो तोच होता, तो तोच होता, तेव्हा त्याने माझ्यावरती हल्ला केला होता. म्हणजेच की आता इकडे प्रिया आणि नागराज यांच्या दोघांच्याही प्रतिमा नेमकं काय बोलते हे लक्षात येत असतं आणि त्यांच्या मनामध्ये जी भीती असते ती भीती आता खरी होत असते. इकडे आता प्रतिमा सांगत असते की आग होती, त्याच्या हातामध्ये मशालसुद्धा होती आणि त्याने त्या मशालीने माझा चेहरा जाळला, तोच होता तो. आणि प्रतिमा आता खूप घाबरते आणि खूप पॅनिक होत असते. इकडे प्रिया आणि नागराज दोघीही आता आश्चर्याने प्रतिमाचं ते सगळं बोलणं ऐकत असतात. नागराज आता स्वतःशीच विचार करत म्हणतो, म्हणजे हिने आज महिपतला बघितलं आणि महिपतला बघताच तिने लगेच त्याला ओळखलं. इकडे आता सुमन म्हणू लागते, म्हणजे तुमच्या चेहऱ्यावरती जे भाजल्याचे डाग आहे ते अपघाताच्या वेळचे नाही आहेत, म्हणजे मला तरी तसंच वाटलं होतं. मग आता प्रतिमा म्हणू लागते, कोणता अपघात, मला कोणताही अपघात नाही आठवत. मग त्याच्यानंतर इकडे रविराजने सुद्धा ते सगळं ऐकलेलं असतं आणि रविराज आता लगेच प्रतिमाला विचारतो, पण हे सगळं झालं तरी कधी? तू जेव्हा अलिबागला राहायची तेव्हा झाला का हा हल्ला? याच्यावरती आता प्रतिमा म्हणू लागते की नाही, मला काहीही आठवत नाहीये. प्रतिमा आता आठवण्याचा प्रयत्न करू लागते तर तिला अंदुक अंदुकसं आठवत असतं. मग प्रतिमा तसं रविराजला सांगते की मला काहीही आठवत नाहीये, मला फक्त अंदुक अंदुक असं आठवतंय. म्हणजेच की त्यावेळी त्याच्या हातामध्ये मशाल नव्हती तर त्याच्या हातामध्ये लाकूड होतं.
त्याने तिथलं जळतं लाकूड घेतलं आणि माझ्या चेहऱ्यावरती मारलं आणि त्याच्यामुळेच तर माझा चेहरा जळालाय. आता प्रतिमाला ते सगळं आठवत असतं आणि प्रतिमा ते सगळं आठवण्याचा प्रयत्न करत असते. त्याच्यामुळे प्रतिमाला आता खूपच त्रास होऊ लागतो. प्रतिमा खूप डिस्टर्ब होऊ लागते. प्रतिमा आता तो विचार करता खूप रडत असते. इकडे रविराज आता प्रतिमाला शांत करत तिला आपल्या जवळ घेतो आणि तिला शांत करण्याचा प्रयत्न करत असतो. रविराज प्रतिमाला पिण्यासाठी पाणी देतो. इकडे प्रिया आणि नागराज यांच्या दोघांच्याही मनामध्ये जी काही भीती असते ती भीती आता खरी झालेली असते. म्हणजेच की प्रतिमाला थोडं थोडं का होईना पण आठवायला लागलेलं असतं. इकडे आता रविराज प्रतिमाला म्हणतो, प्रतिमा तू घाबरू नको, हा जो कोणी ना त्याला मी नाही सोडणार. तुझ्यावरती नेमकं कोणी हल्ला केला आणि का हल्ला केला ना हे आपल्याला कळायलाच हवं. प्रतिमा तू त्याचं वर्णन करू शकशील का? प्रतिमाला लगेच महिपत आता स्पष्ट आठवतो. मग त्याच्यानंतर प्रतिमासुद्धा आता रविराजला म्हणते, हो आज तो मला स्पष्ट दिसलाय, तोच होता तो आणि तो मला स्पष्ट दिसलाय, मी वर्णन करू शकेल. इकडे प्रिया नागराज तर यांच्या पायाखालची जमीनच सरकत सरकत चाललेली असते. ते दोघीही आता खूप घाबरून गेलेले असतात. मग त्याच्यानंतर रविराज आता म्हणतो की मी उद्या स्केच आर्टिस्टला बोलून घेतो, तू वर्णन करू शकशील ना? हुबेहूब अगदी तू सांगितल्याप्रमाणे तसंच तू चित्र काढेल आणि पुढचं जे काम आहे ते पोलीस करतील, तू त्याची अजिबात काळजी करू नको. इकडे प्रिया नागराज तर यांचं आता वेगळंच सुरू असतं. इकडे सुमन आता रविराजला म्हणते की भाऊजी तुम्ही वहिनींना ना खोलीमध्ये घेऊन जा, त्या खूप दमल्या आहेत, मी थोड्या वेळाने त्यांच्यासाठी गरम दूध आणते, म्हणजेच की त्यांना मग शांत झोप लागेल. मग रविराजला सुद्धा सुमनचं हे सगळं बोलणं पटतं. आता रविराज हळुवारपणे प्रतिमाला सावरतो, तिला तिच्या जागेवरनं उठवतो आणि आता इकडे रूममध्ये घेऊन जातो. सुमन सुद्धा आता तिकडनं निघून गेलेली असते. तर मग प्रिया आता नागराजला म्हणते, तुम्हाला सुद्धा तेच वाटतंय का जे मला वाटतंय? प्रतिमाने चक्क महिपतला बघितलंय. याच्यावरती आता नागराज सुद्धा म्हणतो, प्रतिमाने त्याला बघितलंच नाही तर बघून ओळखलं सुद्धा. तिला आता सगळं काही आठवायला लागलंय. म्हणजे तिला आता हे सुद्धा आठवणार की ॲक्सिडेंटच्या नंतर तिचा चेहरा जाळला होता. तो स्केच आर्टिस्ट आता उद्या आला आणि त्याने जर महिपतचं चित्र काढलं तर दादाला माझ्यापर्यंत पोहोचायला कितीसा वेळ लागणार आहे. इकडे दुसरीकडे प्रिया घाबरत घाबरत इकडे नागराजला म्हणत असते, त्या महिपतला फोन करा आणि त्याला सांगा की तुला त्या प्रतिमाने ओळखलंय म्हणून. पण मात्र महिपत म्हणत असतो की त्याची काहीही गरज नाहीये, महिपत जर चिडला ना तर तो प्रतिमाच्या आधी आपल्याला ठार मारेल. मग आता प्रिया विचारत असते, मग आपण करायचं तरी काय? तर मग आता नागराज सांगतो की आपण आता वहिनीला मारून टाकायचं. आपला प्लॅन आपण आज रात्रीच पार पाडायचा. जेव्हा तो स्केच आर्टिस्ट स्केच काढण्यासाठी येईल तेव्हा तो वहिनीच तिथे नसेल. माझ्याकडे झोपेच्या गोळ्या आहे, मी त्या घेऊन येतो. सुमन किचनमध्ये यायच्या आत दुधाचा ग्लास घेऊन ये, लवकर कामाला लाग, आपल्याकडे वेळ नाहीये. प्रिया आता किचनमध्ये निघून जाते आणि नागराज आता त्याच्या रूममध्ये गोळ्या आणण्यासाठी जातो. त्यानंतर इकडे दुसरीकडे चैतन्य शांतपणे झोपलेला असताना अर्जुन आता इकडे चैतन्यकडे येतो. पण मात्र तिथे चैतन्य एकटाच असतो, अश्विन नसतो. तर मग आता अर्जुन विचार करू लागतो की अश्विन कुठे गेला. मग नंतर अर्जुनला आठवतं की अश्विनची नाईट शिफ्ट असणार. त्याच्यानंतर अर्जुन आता दरवाजा बंद करून घेतो आणि आता इकडे चैतन्याच्या जवळ येतो. अर्जुन चैतन्याला आता उठवण्याचा प्रयत्न करत असतो. त्याच्यानंतर चैतन्याला अर्जुन उठवतो.
चैतन्य आता अर्जुनला म्हणतो, काय रे अर्जुन, काय चाललंय, जाऊन झोप ना आरामात. याच्यावरती अर्जुन आता म्हणतो, इथे माझी झोप उडाली आहे, मला झोप लागत नाहीये आणि तू एवढा निवांत झोपू कसं शकतोस? चैतन्य आता परत झोपतो. मग त्याच्यानंतर अर्जुन चैतन्याला परत उठवतो आणि त्याला म्हणू लागतो, हे बघ चैतन्य, तू आगाऊपणा करू नको, मला इथे झोप लागत नाहीये, मला तुझी हेल्प हवी आहे. त्याच्यानंतर चैतन्याला वाटतं की अर्जुनला झोपण्यासाठी हेल्प हवी आहे, म्हणून आता चैतन्य म्हणतो, मला ना अंगाई नाही गाता येत रे, तू जा आणि तुझं तुझं झोप. अर्जुन म्हणत असतो, मला झोपण्यासाठी नको रे तुझी हेल्प, मिसेस सायलींच्या मनामध्ये नेमकं माझ्याबद्दल काय हे जाणून घेण्यासाठी मला तुझी हेल्प हवी आहे. इकडे चैतन्याला झोपायचं असतं, त्याच्यामुळे चैतन्य अर्जुनला म्हणत असतो, हे बघ अर्जुन, माझं अर्धवेट झोपेमध्ये ना डोकं चालत नाही, आपण उद्या सकाळी बोलूयात ना. अर्जुन आता म्हणत असतो, हे बघ मी तुला ना एक कॉफी करून देतो, ती सुद्धा स्ट्रॉंग कॉफी, मग तुझं डोकं ना असं पटापट चालायला लागेल. इकडे आता चैतन्य म्हणत असतो, अर्जुन हे बघ, प्रेमात तू पडलायस मग शिक्षा मला का देतोयस? मग त्याच्यानंतर चैतन्य आता म्हणत असतो, हो प्रेमात मी पडलोय ना, मग मला शिक्षा दे, पण प्लीज काहीतरी कर. चैतन्याला झोपायचं असतं, पण मात्र अर्जुन काय चैतन्याला झोपूच देत नाही आणि त्याला बळजबरीने आता इकडे हॉलमध्ये घेऊन येतो. मग त्याच्यानंतर अर्जुन आता इकडे चैतन्याला टेबलवरती बसवतो आणि त्याला म्हणू लागतो की मला मिसेस सायलींसारखी world of the best coffee काही येणार नाही, पण तरीसुद्धा मी कॉफी करण्यासाठी प्रयत्न करतो. आणि इकडे चैतन्य म्हणतो हा मी विचार करतो. त्याच्यानंतर अर्जुन कॉफी करण्यासाठी किचनमध्ये निघून जातो आणि चैतन्य आता विचार करतो म्हणतो आणि तसाच झोपायला लागतो. इकडे अर्जुन आता चैतन्याला म्हणत असतो, हे बघ मी कॉफी करतोय, तोपर्यंत तू पटापट विचार कर. आता तू असा पटापट विचार कर की मिसेस सायलींच्या मनामध्ये नेमकं काय आणि आपण ते कसं ओळखायचं. पण मात्र इकडे चैतन्याचं तर वेगळंच काहीतरी सुरू असतं. चैतन्य तर चक्क झोपी गेलेला असतो. अर्जुन आता कॉफी बनवतो आणि मग त्याच्यानंतर चैतन्याच्या जवळ येतो आणि चैतन्याला झोपलेलं पाहता अर्जुन आता त्याला उठवत म्हणतो, अरे काय चाललंय तुझं, इथे सिच्युएशन काय आणि तुला चक्क झोप येतीये? तर चैतन्य आता अर्जुनला म्हणतो, अरे नाही रे, मी झोपलो नव्हतो, मी असा ध्यान लावून विचार करत होतो. अर्जुन आता म्हणत असतो, तू एका वकिलाशी खोटं बोलतोयस? तर मग चैतन्य म्हणतो, हे बघ, एका वकिलाला एका वकिलाशी खोटं बोलणं अलाउड असतं आणि एवढं चालतं. अर्जुन आता म्हणत असतो, हे बघ तू विचार करणार आहे. याच्यावरती आता इकडे चैतन्य म्हणत असतो की मी मध्यरात्री विचार करण्यासाठी जन्माला आलोय ना, करतोय मी विचार, थांब. अर्जुन आता विचार करू लागतो आणि चैतन्य विचार करायचं म्हणतो आणि झोपत असतो. त्यानंतर आता इकडे दुसरीकडे प्रिया किचनमध्ये असते. मग नागराज आता हळुवारपणे येतो आणि प्रियाकडे त्या झोपेच्या गोळ्या देतो. प्रिया दुधामध्ये झोपेच्या गोळ्या टाकणार तेवढ्यातच लगेच तिथे सुमन येते आणि सुमन मोठ्याने तन्वी असा आवाज देते. त्याच्यामुळे प्रिया घाबरते. तिच्या हातातली ती थाळी तशीच खाली पडते आणि त्याचा आवाज होतो. त्यांना घाबरलेलं पाहता सुमन आता विचारते, एवढं घाबरायला काय झालं तुम्हाला? तर मग प्रिया सांगते की अगं मी आईसाठी दूध गरम करतीये. इकडे आता नागराज म्हणू लागतो की तू सुमन कशी अचानक हाक मारलीस, मग घाबरणार नाही तर मग काय होणार, डचकली ना ती. सुमन आता म्हणते, अगं बाई हो का, बरं ठीक आहे मी करते दूध गरम. याच्यानंतर आता इकडे प्रिया म्हणत असते, नाही नाही सुमन काकी मी करते ना, कारण मला माझ्या आईची खूप काळजी वाटते, तिला असं त्रासात ना नाही बघवत मला. मग त्याच्यानंतर इकडे सुमन म्हणत असते, अगं मी सुद्धा तेच म्हणते, तू तुझ्या आईजवळ जाऊन बस, मी तोपर्यंत दूध घेऊन येते. पण प्रिया म्हणत असते, अगं सुमन काकी नको गं, राहू दे, दूध गरम तर झालंच आहे, फक्त ओतायचंच तर बाकी आहे, राहू दे मी करते.
इकडे आता सुमन म्हणत असते, बरं ठीक आहे, होऊ दे तुझ्या मनासारखं. आणि मग त्याच्यानंतर ती तिकडनं निघून जाते. इकडे आता प्रिया लगेच नागराजला म्हणते, बघा कशी फॅमिली आहे तुमची, तुमची ना वहिनी अर्ध्या मेंदूची, तुमची बायको पाव मेंदूची. आणि इकडे नागराज लगेच म्हणतो, आणि तुला मेंदूच नाहीये, कारण तू सुद्धा आमच्याच फॅमिलीत आहे, तू ना जास्त बडबड करू नको, लवकर काम कर. प्रिया आता ग्लासमध्ये दूध ओतते आणि इकडे तिकडे पाहत पाहत त्याच्यामध्ये झोपीच्या गोळ्यासुद्धा मिक्स करून देते आणि ते दोघेही आता इकडे प्रतिमाच्या रूममध्ये येतात. त्यानंतर आता इकडे दुसरीकडे रविराज आता प्रतिमाला विचारत असतो की प्रतिमा तुला बरं वाटतंय ना, दोन घास खाऊन घेतेस का, मी लगेच घेऊन येतो. पण मात्र प्रतिमा म्हणत असते की मला भूक नाहीये. तेवढ्यात लगेच तिथे प्रिया येते आणि आता इकडे प्रतिमाला म्हणते, पण एवढं दूध ना तुला प्यावंच लागणार आहे आई. आणि दुधाचा घास आता प्रतिमाच्या हातामध्ये देत असते. प्रिया आता दूध पिण्यासाठी प्रतिमाला आग्रह करत म्हणत असते, हे बघ थोडंसं दूध पे, बरं व्हायचंय ना, त्याच्यामुळे लवकर बरं वाटेल, थोडंसं पी. प्रतिमा आता म्हणत असते, अगं तन्वी मला खरंच नकोय, कारण मला त्या वासाने सुद्धा मळमळल्यासारखं होतंय. पण मात्र प्रिया प्रतिमाला दूध पिण्यासाठी आग्रह करत असते. रविराज आता म्हणत असतो, ठीक आहे तन्वी, आग्रह करू नकोस, नंतर घेतलं तरी चालेल. पण मात्र प्रियाला काहीही करून आत्ताच ते दूध प्रतिमाला पाजायचं असतं. त्याच्यामुळे प्रिया आता म्हणत असते, अहो बाबा नंतर कशाला, आईने काहीही खाल्लेलं नाहीये, त्याच्यामुळे तिने दूध प्यायलाच हवं. प्रिया आता प्रतिमाला दूध पिण्यासाठी आग्रह करत असते. प्रतिमा नको नको म्हणत असते आणि प्रतिमाचा हात चुकून ग्लासला लागतो आणि त्याच्यामुळे ग्लास डायरेक्ट खाली पडतो. ते आता दूधसुद्धा सांडतं आणि ग्लाससुद्धा फुटतो. नागराजसुद्धा आता ते सगळं पाहतो. त्याच्यानंतर रविराज म्हणतो, तन्वी काय चाललंय गं तुझं, ती नको म्हणाली होती ना, मग नंतर घेतलं असतं ना तिने. जा आता चैतालीला आवाज दे, साफ करून घे सगळं. आता प्रिया त्या दुधाकडे बघतच असते, पण मात्र तेवढ्यात प्रियाला दिसतं की त्याच्यामधल्या गोळ्या ह्या विरघळलेल्या नाहीये आणि दूध खाली सांडल्यामुळे त्या गोळ्यासुद्धा आता स्पष्टपणे दिसत असतात. इकडे रविराज लगेच विचारतो की तन्वी दुधामध्ये काय मिक्स केलंयस? प्रिया आता ते दूध साफ करण्यासाठी काच उचलू लागते. प्रिया म्हणत असते की मोठी साखर घातली होती, बहुतेक ती विरघळली नसणार आहे. प्रिया आता इकडे स्वतःशीच म्हणत असते, ही प्रतिमा यावेळी सुद्धा वाचली, कुठलं पुण्य घेऊन आली काय माहिती. पण मात्र उद्या जर प्रतिमाने करेक्ट महिपतचं वर्णन केलं तर. त्यानंतर आता इकडे दुसरीकडे चैतन्य अर्जुनला म्हणत असतो, हे बघ अर्जुन, आपण ना उद्या सकाळी फ्रेश होऊयात आणि उद्या विचार करूयात, कशी माझी आयडिया. याच्यावरती इकडे आता अर्जुन म्हणत असतो, हे बघ चैतन्य, अजिबात नाही, तू मला आत्ताच्या आत्ता काहीतरी सांग. मग तेवढ्यात तिथे पूर्णाजी येते आणि पूर्णाजी चैतन्य अर्जुन यांच्या दोघांवरती ओरडत म्हणते, काय चाललंय रे तुमचं, आत्ताच्या आत्ता झोपायला व्हा. याच्यावरती चैतन्य आता म्हणत असतो, अगं आमचं ना एका महत्त्वाच्या केसवरती डिस्कशन सुरू होतं, अर्जुनला ना एका क्लायंटच्या मनातलं ओळखायचं आहे, ते नेमकं त्याने कसं ओळखायचं गं? आणि तो आता विचार करतोय की नेमकं कसं मनातलं काढून घ्यावं. इकडे आता अर्जुनसुद्धा विचार करतो की ही केस ना पूर्णाजी सॉल्व करू शकते, एका बाईच्या मनातलं ना नेमकं कसं काढायचं ना एका बाईलाच समजणार.
पूर्णाजी मात्र म्हणत असते, तुमचं ना काम पुरे झालं, चला आत्ताच्या आत्ता झोपायला. तर मग अर्जुन लगेच आता पूर्णाजीला तिथे बसवतो आणि पूर्णाजीला म्हणतो, आम्ही जातो गं झोपायला, पण त्याआधी मला एका प्रश्नाचं उत्तर दे. अगं एक ना डिवोर्सची केस आहे आणि बायकोचं तिच्या नवऱ्यावरती प्रेम आहे की नाही ते कळत नाहीये. एक मुलगी नेमकं आता प्रेमामध्ये पडली की नाही हे कसं कळेल? मग त्याच्यानंतर पूर्णाजी हसत म्हणते, मला काय विचारतोयस, तुझ्या बायकोला विचार ना. तर मग चैतन्य लगेच आता हळू आवाजामध्ये म्हणतो की तिलाच तर विचारता येत नाहीये ना. अर्जुन लगेच चैतन्याला शांत करतो आणि मग त्याच्यानंतर पूर्णाजीला म्हणतो, अगं आजी कसं आहे माहिती का, तू चार पावसाळे ना जरा जास्त बघितलेस म्हणून तुला विचारलं. पूर्णाजी आता म्हणू लागते, हे बघ कसं आहे माहिती का, एका बाईचं जग ना तिच्या नवऱ्याभोवती फिरत असतं. म्हणजे तिच्या नवऱ्याला एखादी गोष्ट आवडत असेल तर तीच तिला आवडते. म्हणजे त्याला जे खायला आवडतं तेच ती खाते. त्याला आवडणारी नाटकं, सिनेमे, पुस्तके तीच तिला आपलीशी वाटतात. म्हणजे त्याला जो रंग आवडतो ना तोच रंग तिलासुद्धा आवडतो. तर मग आता पूर्णाजीचं हे सगळं बोलणं ऐकल्यानंतर अर्जुनच्या डोक्यामध्ये तर एक वेगळीच आयडिया येते. पूर्णाजी आता म्हणू लागते, कसं आहे तुला एक सांगू का, तुझ्या आजोबांना ना निळा रंग खूप आवडायचा, पण त्यांच्याबरोबर बाहेर जाताना मी कायम निळ्या रंगाची साडी नेसायचे. म्हणजे त्यावेळी असं तुमच्यासारखं पटापट I love you असं म्हणायची पद्धत नव्हती ना. तर मग चैतन्य परत हळू आवाजामध्ये म्हणतो, मग आत्ता तरी कुठे म्हणता येतंय. पूर्णाजी म्हणत असते, माझ्या मनातलं प्रेम ना मी त्यांच्या आवडीच्या गोष्टी करून व्यक्त करायचे. मग अर्जुनच्या डोक्यामध्ये पूर्णाजीच्या सांगण्यावरनं वेगळीच आयडिया आलेली असते. तर मित्रांनो, पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत, पूर्णाजी गेल्यानंतर अर्जुन चैतन्याला म्हणतो, तू त्यांना ना ग्रीन कलरबद्दल वारंवार सांग, त्यांना असं पटवून दे की मला ग्रीन कलर किती आवडतो. जर त्या उद्या ग्रीन कलरची साडी नेसून माझ्यासमोर आल्या तर मी समजणार की त्यांच्या मनामध्ये माझ्याबद्दल प्रेम आहे. त्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी चैतन्य आता सायलीला सांगतो की अर्जुनला ग्रीन कलर खूप आवडतो, ग्रीन कलर म्हणजे त्याचा खूप फेवरेट कलर आहे. मग ते निघून गेल्यानंतर सायलीसुद्धा आता विचार करते, मी हिरव्या कलरची साडी घालणार आणि साडी घातल्यानंतर त्यांचा चेहरा फुलला तर मग हे प्रेम नाही तर मग काय. तर मित्रांनो, पुढील भागांच्या डेली अपडेटसाठी आमच्या मराठी रंग या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. Thank you.